आज परभणी जिल्ह्यामधून धनगर समाज उद्याच्या दीपक बोऱ्हाडे यांच्या यांना पाठिंबा देण्यासाठी आज परभणी जिल्ह्यातून स्थलांतर झालेला आहे. आजचा मुक्काम हे जालना जिल्ह्याच्या जवळजवळ गेलेला आहे आणि आज जे धनगर आहे महाराष्ट्रामधला, आज जिंतूर तालुक्यामधून परभणी जिल्ह्याला जिल्ह्याच्या सर्व धनगर समाजाने आपापल्या तालुक्यामध्ये निवेदन दिलेलं आहे. दीपक बोऱ्हाडे यांना पाठिंबा देण्यासाठी उद्याच्या चोवीस तारखेला हजारोच्या लाखोच्या संख्येनं धनगर समाज निघणार आहे परभणी जिल्ह्यामधून. तरी सर्व बांधवांनी या आंदोलनासाठी महाराष्ट्रामधून सर्व धनगर समाज व मेंढपाळ याच्या जालना जिल्ह्याच्या मार्गावर लागलेले आहेत. मी बारा हजार मेंढी मेंढरा माझ्या वाड्याहून आजचा मुक्काम, आजचा परभणीच्या जिल्ह्याचा मुक्काम सोडून हे जालना जिल्ह्याकडे स्थलांतर झालेलं आहे. तरी बी सर्व माझे धनगर बांधव व मेंढपाळ बारा हजार मेंढ्या घेऊन जालना जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत. तरी बी सरकारनं याची दखल घ्यावी नसता आम्ही सगळ्या मेंढ्या मेंढ्या घोडे, अनेक काही आमच्याकडे वन्यप्राणी आहेत, कुत्रे आहेत, त्यांना घेऊन आज अंबड चौफुल्लीमध्ये हे मेंढरा घेऊन जाणार आहेत. चोवीस तारखेला सकाळी आम्ही सात वाजता या चौफुल्लीवर पोहोचतो. एवढंच बोलतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र.